बीडमध्ये खोक्या उर्फ सतीश भोसलेच्या अनधिकृत घरावर बुलडोझर, वनविभागाची कारवाई. तर प्रयागराजमध्ये अटक केलेल्या खोक्याला घेऊन पोलीस बीडकडे रवाना. विधानसभेत प्रश्न न लावण्यासाठी विरोधी पक्षातील नेत्यांच्या एजंटकडून पैशाचा व्यवहार, आमदार डॉक्टर परिणय फुके यांचा दावा. ऑडिओ क्लिपची चौकशी करून कारवाई करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. बजेटमध्ये शिंदेंच्या शिवसेनेला कमी निधी दिल्यानं नाराजी. महायुतीत शिंदेंच्या शिवसेनेला सापत्न वागणुकीची भावना. शिंदेंची शिवस शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार शिंदेंची घेणार भेट. राज्य सरकारचा पुरस्कार मिळालेल्या बुलढाण्यातील युवा शेतकऱ्याची आत्महत्या. खडकपूर्णा धरणातून शेतीला पाणी मिळत नसल्यानं उचललं टोकाचं पाऊल. राज्य सरकारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, शेतकरी नेते रविकांत तुपकर यांची मागणी. धुलिवंदनासाठी मुंबईच्या कोळीवाड्यात डीजे आणि लाऊडस्पीकरवर बंदी का? आदित्य ठाकरेंचा महायुती सरकारला सवाल, तर भाजपनं मात्र आरोप फेटाळले. होळीनिमित्त मुंबईकरांसाठी पोलिसांची नियमावली. अनोळखी व्यक्तीस रंग लावल्यास, फुगे फोडल्यास कारवाई होणार. जबरदस्ती वर्गणी मागण्या मागणाऱ्यांवरही कारवाईचा बडगा. यवतमाळच्या वणीमध्ये भटक्या कुत्र्याचा चिमुकल्यावर हल्ला. घटना सीसीटीव्हीत चित्रित. भटक्या कुत्र्यांमुळे नागरिक त्रस्त. गंगेनंतर आता गोदावरीच्या पाण्यावरून वादंग. गोदावरीतील पाणी पिण्यायोग्य, प्रदूषण नियंत्रण मंडळाचा दावा, तर पाणी पिण्यायोग्य नसल्याचं पुढारी न्यूजच्या रियालिटी चेकमधून उघड.